आम्ही आज जेजुरीला चाललो.
युगू कुठं चाललाय बाबा? युगू जादू दिसते.
जेजुरी. रेनकोट आहे, रेनकोट. काय काय उघड रेनकोट.
जाम थंडी लागते, आम्ही अक्षरशः जाम. आता किती वाजले? आता सहा वाजलेत आणि इकडं हो, इकडं इकडं. आता सहा वाजलेत आणि आता आम्ही निघालोत मंदिरात जायला, फोटो काढायचेत म्हणून. आणि मी आम्ही तर मी तर दोन वाजल्यापासून आम्ही जागे आहेत. बेकार. आता कालोख आणि जाम थंडी लागते. आणि माझा टॅलेंट म्हणजे मी स्वेटर नाही घातलाय, मी नाही घातलाय.
स्वेटर.
जाम टॅलेंट आहे माझ्या. काय हो हरवता काय अशा?
बाय.
चला, आमची लोक बसलेत बसमध्ये, फोटो काढून झाले. आता चाललो इथून पंढरपूरला. आता आलो आम्ही आमच्या बसजवळ, कारण की लवकर निघायचं आहे तेव्हा कुठे जाऊन पंढरपूर आणि मग तिथून जेजुरी. तर हा आहे नेक्स्ट डे आणि सकाळ सकाळी आम्ही चाललो इथं. फ्लॅट चाललो.
चालू आहे.
हां बोल आता, या छान बोल बोल आता.
चालता गेला फुकट. बोल.
हाय गाय बैल म्हस टांगा.
आता आम्ही तुळजापूरवरून निघालेलो आहोत.
हा, काकूचा संभाषण घ्या.
हां
आता निघालो आहोत, थोड्या वेळा नाश्त्यावर चाललो. खाव ना आरामात जाऊ पंढरपूरला.
पंढरपूरला जाव.
त्याच्यानंतर जेजुरी, दुसरी बस येणार आहे जेजुरीला.
सोनी आपली तिकडं हं? संचालक इव्हेंट मॅनेजमेंट.
हा, आणि जेजुरी जाव, वाकरा बिकरा तीन चार उरगू मुंडे दाल मुंडे डायरेक्ट.
सी नक्षू पप्पाला गप्पा कर. आई
विजय काय झाला वरी
पप्पा.
हा, या.
<laughs>
हॅलो गाईज, आम्ही चाललो पंढरपूरला.
हा हा मैत्री बोल आता.
मैत्रे बांबलाय तो तिकडे बघ, गॉगल लावून ठेवला आधीच.
हाय बोल.
हाय.
मालवा त्याला घे, मालवा त्याला.
ही आमच्या आत्या, ती माळू आत्या.
हा मालवा त्याला बोला थांब, तिला शिकवते बोलायला.
नको.
हा मला ते बोल. हाय गाईस. बोल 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 बोल.
हाय ए न्यू कपल, हाय हॅलो.
कपल आहे.
चलो.
बोल बोल. हॅलो. गणपती बाप्पा, भवानी माते की जय. जय मल्हार.
नाश्त्याला उतरलेत सगळे. काका, काकाची एनर्जी. काय रील का फोन का?
इथं आंघोळ करतात.
ए चंद्रभागा रिव्हर. हालत खराब होईल.
बाहेर आले का?
बिन चप्पलची हालत खराब होईल. चप्पल बोलतो जात.
आता आम्ही पोहोचलो पंढरपूरमध्ये. हे आहे चंद्रभागा नदी.
दाखव टिकला तुझा आई.
आमचं दाखवा.
हा
आई हा.
टिकला लावून चाललं. आप्पानी पण लावलं. आप्पा दर्शन करून फोटोज काढून आता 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 काय आता आम्ही निघालो जेजुरीला जायला. पण आता पहिले बसमध्ये जातो, बसमध्ये जाऊन बसतो. काही लोक हरवली तर गोळा करत करत चालत. ही बघा, आम्ही आलो मस्त दर्शन घेऊन. आता आम्ही जाऊ इथून जेजुरीला. आतमध्ये काही शूट करायला अलाउड नसतं म्हणून आम्ही मस्त आशीर्वाद घेऊन दर्शन घेऊन निघालो. कुठं जाणार आता रावी आपण?
जेजुरी जेजुरी
आता जेजुरी.
सांग, जेजुरीला जाणार आहोत.
आता जेवायला थांबू फक्त आणि इथून जेजुरीला.
मैत्रिणीचा गजरा खतम.
काय
मैत्रीचा गजरा. आता इथं वेट करतो, अर्धे लोक हरवलेत. एक्सपिरियन्स काय होता इथला? एक्सपिरियन्स सांगा. जबरदस्ती करतात इथले लोक सगळं घेण्यासाठी. सो इकडे याल तेव्हा बी केअरफुल.
हा, पैसे का काम है.
ह्यांचा एक्सपिरियन्स आहे जबरदस्तीने नारळ ते
जो नारळ देतात ना आपल्याला तोच नारळ.
लक्ष्मी लक्ष्मी ब्लॉग मध्ये ये.
व्लॉग बनवूये.
तो नाचतोय.
तो ए युगू, ए युगू बाय.
बस, पकडून बस.
बाजार सोडून यांचं आता इथं बघ शॉपिंग चालू आहे. काय घेताय दूर?
अरे आधी जाऊ सोबत.
Let's introduce.
हा, त्याच्या आता खालीवर खाली खालीवर आता का?
आद्या राजा केलंय
हा बोल, आम्ही काका लागतो नाही दादा.
काका नाही.
ना दादा.
घे घे सांग घे. हा माझा दादा बोल.
हा दादा
हा दादा.
अण्णा.
आणि बुटकी आहे. माझा भाडा काढशील का आई? बापरे.
युगान फोटो काढतोय इथल्या सगळ्यांचा.
समोर हात ठेवतोय आणि ते शिकव त्याला कॅमेरा फोटो कसा काढतात.
ए बॉय,
आता आम्ही इथे थांबलो जेवण बनवायला. जे तोपर्यंत आम्ही करू टाइमपास. Greenery greenery.
मला भूक. फोटो पाहिजे होता त्याच्यात चहा त्याच्यात टाकायला.
ते ग्रीड करत ना.
ए डॉक्टर नाही आता मेकॅनिक आहे.
धर्मेंद्र धर्मेंद्र.
इथे सगळी बसलेत, आराम करतात.
झोपाले झोप.
हिला कालपासून झोप आले. ए पाटे आमची आई. इथे मस्त ऊसाची शेती आहे आणि आम्ही नॅचरल असा म्हणजे इथेच उगवलेल्या ऊसापासून जो ऊसाचा रस बनतो तो पितोय.
आम्हाला
त्यांचा इथे फोटोशूट बघा शेतामध्ये. इथे मस्त ऊसाचं शेत आहे. ही म्हैस आहे. बाबा शिंग बघ तिची, लांब वेण्या कशा असतात तसे.
कर्ल्स बनवले तिने आणि हिने नाही कर्ल्स केले.
नाही हिची स्ट्रेटनिंग आहे, तिचे वेवी आहेत. कळच नाही.
आई उभी राहिली.
उठली बाबा.
ही ही मी नाही.
या दोघी ॲनिमल लवर. इथं बकरी आहे,
शेण आहे.
झाड आहेत. हे मस्त व्ह्यू आहे बघ. इकडं कोंबड्या पण आहेत.
त्या काय एकट्या बसलं
इथं कोंबड्या आहेत. घर
आज थोड थोड्या वेळापुरता
थोड्या वेळासाठी. जा जा अजून जवळ जा.
यांना जी उडवली.
इथं खूप साऱ्या बकऱ्या आहेत, म्हैस आहेत, गाय पण आहे छोटूशी.
छोटे पण आहेत बघ तिथे.
हा तुमच्यासाठी नवीन आहे का?
मम्मा छोटी बघ.
साईनगरला पण आहेत ना?
आपल्या आहेत ना आतूच्या.
सांग त्यांना तुमच्या फ्रेंड्स काही भाई बंधू आमच्या आत्तूकडे.
अरे
युगू काय आहे इथे?
ब्या बिया.
बेया.
आपण छोटी जवळ जाऊया.
ताजी ताजी कोथिंबीर आणली आणि शेतातून काढून.
पाटी लावता, पाटी लावलेली आहे.
हा डायरेक्ट अंगावर येते. आई आई यांची मज्जा बघ.
फिरणार त्याच्यावर
छोटूसा.
यो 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 यू मैत्री दीदी
कोथिंबीर बघ किती फ्रेश आहे.
त्या बोलतात तुला आम्ही घ्यायला.
आता जेवण झालेलं आहे रेडी.
मला पापड लय आवडतं, मी पापड खातो.
जेवा जेवा. काय पाहिजे का तुम्हाला? खरंच पापड पाहिजे? भात पाहिजे? थांबा, ऑर्डर देऊन येते.
आता पोचलो. जय मल्हार.
आनंदाचा.
काय
काय ग? मी इथे उतरलो या नदीमध्ये. देव देवांचा काहीतरी अभिषेक अभिषेक करायला. वाजले पावणे आठ आणि आम्ही चाललो आता मंदिरात दर्शनासाठी रात्री, कारण उद्या आहे संडे आणि उद्या अभिषेक नाही होणार म्हणून. हा बघा.
युगू बघ.
जय मल्हार. हे बघा, येलकोट. हे बघा, जय मल्हार. येलकोट. देखो, जय मल्हार. येलकोट.
आता तुझी पंढरपूर इच्छा पूर्ण होऊ द्या. शनिवार दिवशी शनिवार दिवशी पंचलिंगात कुटुंबाचा तुमच्या नावाने अभिषेक पाहून करा. म्हणा सर्वांनी म्हणा अगोदर नगारा.
सोन्याची जेजुरी, देव म्हणजे जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, हस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा हेलाल, आरती करी, नाना परी, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, कमराचा तुकडा, हा भंडारचा भडका, खंडेराव महाराज की येळकोट येळकोट, जय मल्हार. आता सर्वांनी भंडार घ्या. म्हणा खंडेराया अभिषेक कुटुंबाचा देवा कुटुंबाचा देवा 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 तुमच्या नावाने देवा अभिषेक देवा कुटुंबाच्या नावाने सुख शांती समाधान देवा येळकोट देवा देवा मार्तंड देवा जेजुरीची यात्रा देवा कुटुंबाच्या नावाने सगळं कुटुंब देवा सुख म्हणा. येळकोट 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 येळकोट. हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवमाता चौफुले, खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट, खंडेराव महाराज की.
टाळ्या. <laughs> चलो हो गया. कर बाय, गुड नाईट. दरवाजा बंद करते बोलता. हे काकू स्पॉटेड. मस्त दिसतंय. मैत्री बस. ए युगो, युगो बाय. मैत्री काय तुला अलाउड नाही आई, म्हणून मोठा व्हायचा नसतं.
हलवला बरोबर.
चला रे चला. जय मल्हार. एअरकोट. तर उतरताना काय नाही वाटत, चढताना दमलो भाई जाम. ते अजून येतात काका काका.
रावळा दमलीस.
पहिला खंडेराय लागायचा ना.
प्रधानजी म्हणजे इथं राहायचे का?
हा प्रधानची. हा तर
इथं जाऊन नाही देतात म्हणजे?
नाही नाही, बाहेरून इकडून समोरून पण असतं, आता बंद केलं म्हणून.
हम्म. ते बानूची मेंढर आहेत.
हा हे बघ कसं लिहून ठेवलंय ना.
काय
हा जुन्या काळातले.
ती कुठली लिपी आहे?
भेटली का बानूची मेंढरा? आम्ही लाईनीला
अरे
लाईनीला आले बघ, लाईनीला पण तुम्ही आम्ही
आम्ही आलो.
मेंढरा पण आहे तिथं.
वा बनवाई कशी तेव्हा.
ही सगळी मेंढरा मेंढरच आहे.
अच्छा, ही मेंढर आहे.
मेंढरांचीच रूम आहे. ठीक आहे, ती आखी मेंढरांची रूम आहे.
हम्म.
सगळी मेंढरं.
हे बघा, काहीतरी करामत करतात मग.
इथंच राहील मग.
काढली मी काय घातली नाही.
आता इथून आम्ही चाललो रूमवर. ह्यांनी इथं घेतलं स्टॉप. दे असल्या. आता जेवण झाल्यावर हावजीचा डाव.
अरे डबा बिबा काहीतरी आहे का तुमचा?
हे बघा हावजीचे प्लेअर,
डबा बिबा काय आहे का?
पैसा नाही घ्या.
मम्मी आ रही है.
येऊ डबा रिकामा जरा.
आली आली.
हावजीचे प्लेअर. हे बघा आम्ही बसत हावजी केलेला.
चला, कोणाला किती तिकीट?
ए बघा इकडं.
पाच रुपये, पाच रुपये पैसे.
आई हाय, हॅलो हॅलो.
काय करणार पण इथे इकडे ये घे.
छोटी तुटी मी गणपतीला किती जिंकलेली.
ये घे.
किती जिंकलेली?
हाय. नाही तो उडवेल सगळा.
आता कोण जिंकते बघूया.
ए, ह्यो आला, ह्यो आला तुमचा.
हा बोल आता, बोल आता.
शुगर शुगर साखर आली.
लिपस्टिक नाही मारणार. हॅलो.
सगळ्यांचा हावजीचा डाव बसलेला आहे.
काय का बघ. चला, पैसे द्या.
हा पैसे काढा. ऍड केलेला आहे आम्ही हावजीच्या डावला.
Sixty seven.
Sixty सेवन नाही पहिलाच. रावीला आहे वाटत.
नाही, हे पुढं बोल.
हिला आहे चष्मेवालीला नाही का?
आहे माझ्याकडे.
Sixty two.
Yes.
No.
अरे नाही, असं येतील. Seventy three.
Seventy three आहे का बघ.
Yes.
Yes बोलताय नाही.
Seventy three आहे. तू घे, बोल बोल.
आहे.
आहे रावीला आहे. झाले अजून बाकी होते.
Thirty seven, thirty nine,
डाव यांना आला.
माझा एकच बाकी
सहा घेऊन बसले तिकीट.
forty nine, fifty three, sixty three,
माझी दोन राहिले. माझा एकच बाकी होता.
मैत्रीचा एकच बाकी होता. रावी तुझा किती बाकी होता?
sixty eight, seventy three, seventy
चार नंबर.
चार
eight,
माझे दोन राहिलेले.
नंबर. नंबर सांगायला बसलेत रावीचे पप्पा.
eighty seven, eighty eighty eight.
माझा एक राहिला.